बंजारा समाज जे आपण कुलदैवत काचा हो आपले सेवालाल महाराज, आपले समाजेर जे एक महाराज के क्या तो एक जे काही आपल्या दिशा देगो बंजारा समाजेर एक मार्गदर्शक करण एक महाराज करण जे आपण श्रद्धास्थान पोऱ्याकडे जे श्रद्धास्थान बापू रामराव महाराज, महाराष्ट्र मुख्यमंत्री आणि हरित क्रांती प्रणेता आणि जे आपले समाजेर स्वाभिमान अभिमान आणि प्रतिष्ठा आपले गोरकुळी माई जगागोच कोसे गवली एक आमेर नायकडा नायक वसंतराव नाईक आणि आपले गोर समाजेर जे आपण क्रांती सूर्यकाचा असे नायक काशीनाथ भिया येनूरचं कार्यानं येनूर येनूर कार्यानं नमन करू आणि आता जे काही जमीन मार भाई बहीणच येनून सकेन मार जय सेवालाल. एकदा सकेन दोन हात उपर करून बोलो मार सोबत जय सेवालाल. मग प्राध्यापक विनोद राठोड, अनसिंग तालुका जिल्हा वाशिम आतेटी छू आणि अचानक जनाम मार नानक्या भाई प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड येनून फोन केलो मग किंवा भैया आज प्रोग्राम काहीच कत जायचो तो केला मग मुंबईत चालू चुकला. आता आता कार्यक्रमचं गोर शिकवाडी समिती आणि जे पाच डिसेंबर कार्यक्रम चुकला व तो मग चालू चुकला नायकीर सोगनीर कार्यक्रम जे काही कार्यक्रम आज रोजी आपण उपस्थित था और सर मग चालू चुकला तो मग क्षणभर बी विचार न करता मग भैया मैं जाऊ कारण मार छोरा आता के एम कॉलेज जे काही मेडिकल कॉलेज मार छोरा एम बी बी एस सेकंड इयर ना आणि चालू मग कार्यक्रम बी सांभाळते आहे आणि छोरान बी भेटते आज परबती आम छोरान भेटन आज परत તમારા कार्यक्रम हजर दे. तो भ्याव पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट जे दनच ये दनेनं वसंतराव नाईक हे महाराष्ट्र मुख्यमंत्री पदे सोगन लिदे आणि ही दन खरोखर आपले महाराष्ट्र जे काही गोर बंजारा समाजेर जो इतिहास वो इतिहासामध्ये सोनेर अक्षरेतील लकेसरी कोई दन का तो गवली सारे एकदम छोटेसे गामे माहिती आवडा मोठो हिरा जन्मेमाय आयो आणि आपले गोर समाजेर पहिल्यांदा महाराष्ट्र राजकीय पटले पर कटतरी ठसा उमटाय का तो वो दनेगंती बंजारा समाज काहीच ही महाराष्ट्र कोणी तो पूर्ण देशमाई आपले जे काही प्रतिष्ठाच आपले जे काही मानच आपलं जो काही सन्मानच जनागंती जाग होत.
आणि एक छोटेसे गवळी काय माहिती केवळ एकच मुख्यमंत्री कोणी तो दीदी मुख्यमंत्री दिलेच. ही आपले सब गोरबंजारा समाजासारू खूप अभिमानी आणि प्रतिष्ठा वाटतं. आज जे आपण आता कार्यक्रम सर्व हजर व्हायचा मग नायकीर नायकीर व्याख्या मग की दोचू एकदम हमने कमी वेळ ध्यान हम ठरवले दिले की बा आपण लवकर जायला, परंतु काही कारणास्तव हम लवकर पुचे कोणी, परंतु मग माझे काही भाषणचं तमने ना अगोदर अगोदर शेर अंगाडी नायकी कळणू म्हणजे काही कळूच नायकीर सोगन नंतर मग व्याख्या स्पष्ट करू. नायकीर अर्थ काहीच नायकीर अर्थच की आपण स्वतःवेन अंगाडी शेरांग आणू शेरा अंगाडी आण म्हणजे जे आपण मराठी पुढाकार घाचा म्हणजे शेर अंगाडी आयो शेर अंगाडी उभरेरो आणि आपले स्वतः मातेमयी स्वतः विचार येती स्वतः आचे विचार येती कार्य करणं म्हणजे नायकी करणं. नायकीला व्याख्या करायचं मग अर्थ घ्यायचं की आपले स्वतः मातेमयी स्वतः आजचे विचार घालून स्वतः आजचे कार्य करणं म्हणजे नायकी करणूच. कारण आपण तमाम देखाचा जे की आपण रूढी प्रथा परंपराचा जे ने नेकी एक आचे लोक रच जे जेन न्याय नसाब करते असं जे स्वभाव आचरच चरित्र आचरच असे डायसाय मनक्यान आपण गामेर तांडेर नायक नेमाचा का तो पण विश्वास की भाई मनके आचोच की गरिबी हरव्यानं न्याय देवा मनक्याचं. कारण आपल्याला माहित की अन्याय फक्त गरिबी होत श्रीमंत वेणी, कारण जे गरिबे वालीच जरी नाही श्रीमंत तरी मात्र गरिबेनं व आतो न्याय देऊ शकत, कारण ओपर पूर्ण गामेर तांडेर विश्वास रच. कारण ओन आपण नायक नेमाचा नायक नेमाचा म्हणजेच काही आसो कार्य करे सर्व उपर आपण विश्वास रकाडाचा. कारणच आज जे नायकी सोगन खा आपण खायवाचा व आजचे कार्य सर्व खायवाचा. जर तमार मने माहिती तमार तनमन धने माहिती जर तम आजचे कार्य न कर्तव्य तर तम कदापि कनाही नायक वेवाची नायक हे शब्देन तम पात्र वेवाची कोई तमने नायक केवाची. नायकी करणं म्हणजे काही म्हणजे तमने तमने डबल केला खोजू. नायकी करणं म्हणजे आपण स्वतः वेणं तन मन धने ती शेर आंगडी आजाणू पुढाकार लेणू आणि आपले मातेमय आचे विचार घालून कार्य करणं म्हणजे आपण नायकी काचा असो. म्हणजे आपण वसंतराव नाईक खूप काही महाराष्ट्र महाराष्ट्रीयन सुजलाम सफलाम करे सारू किंवा महाराष्ट्रीयन जे काही साडे अकरा वर्ष मुख्यमंत्रीपद भूषो म्हणजे साडे अकरा साडे अकरा वर्ष मंत्रीपद हो पदपरी दे आणि खूप आचे कार्य केले, परंतु वर सातोसात आपण पर्टिक्युलरली गोर बंजारा आपण सेवालाल महाराज बरोबरीनं स्थान का दाता ई इतिहास ई कार्य आपल्याला माहीत करून नेऊन गरजेचं.
महाराष्ट्र में शेतीर बाबतीमध्ये, धर्मेर बाबतीमध्ये, विजेर बाबतीमध्ये म्हणजे एकूण जे काही ओ टाइमेनं संकरित बियाणो वेगवेगळ्या देशातील लहान जग महाराष्ट्र लोकूर पेट भरोच, परंतु शेती महत्वाच की तो आपण वो नायक का का आपले गोरबंजारा समाजात सर्व वर असं कोणतं काही काम भूमिकाचं कार्याचं की जेणेकरून आपण सेवालाल महाराज बरोबरी म्हणून दर्जा त्याचा शेती महत्व राहतो. पहिलं पहिलं की दोन माहित की समाजेनं उद्धारे सारू शिक्षण अतिशय महत्वाचं इव जाण लिहितो जाण लिहितो आणि मान लिहितो, कारण कोण माहित जना कना मार गोरबंजारा समाज शिक्य म्हणून नोकरी लागे, नोकरी लागेनंतर म्हणून सन्मान मिळय आणि ओनूर पिढी दर पिढी ती व अंग जाय करून गाम प्रत्येक खेडा प्रत्येक जवळपास अनेक ठिकाणी शाळा काढो, शाळा काढल्यानंतर लोक शिक्षित वेगे, शिक्षित नंतर कोई बाबू, कोई लाईनमॅन, कोई पोलीस असे वेगवेगळे पदे पण लागे. तर मी उजी एक बात कहना कुछ वसंतराव नाईक जे काही नायकी किदो मोठो मन क्या यो गोर बंजारा समाज खूप मोठो मन क्या यो चलो गो, परंतु आपण गाता नाही एखादी पिक्चर मध्ये जे काही हिरो रच वो हिरोलार कोणतरी साथीदार रच इतम बकम पिक्चर देखले होतो. बाबासाहेब नाईक जे काही वसंतराव नाईक ना मोठो वैर जेना आपण राजू काचा राजू हाजू दोई भाई वेन चले गे जगे माई अंबर वगैरे ओर कार्या हानु भजन कच खेरवात काहीच नाईक साहेबांचं पुरुषोत्तम कोणी पूर्ण महाराष्ट्र काम सांभाळत होतो, परंतु मात्र नाईक साहेब कारण मग मार दादा कंती सांभाळ मेलो की नाईक साहेब जे वो बाबासाहेब नाईक पर जबाबदारी दे होतो की मार गोर बंजारा समाज यवतमाळ जिल्हा कोणी महाराष्ट्र तू फर आणि महाराष्ट्र फरन दे આપણે गोर बंजारा समाज चौथी पास कोणचं, सातवी पास कोणचं, आठवी पास कोणचं, दुसरी पास कोणचं, ओ टायमिंग जास्त गोर बंजारा समाज शाळा शिकते पण बियाव जना बाबासाहेब नाईक की पूर्ण मोर्चा सांभाळो महाराष्ट्र प्रत्येक जिल्हा में वो फरो आणि देखो की मार गोर गोर बंजारा समाज में कोण कोण लोक कचरा कचरा वर्ग शिकमेलेच, पण जे चौथा वर्ग शिकमेले तो लाईनमॅन, पाचवा वर्ग शिकमेले तो पोलीस, आठवा वर्ग शिकमेले तो एखादी तलाठी आणि अनेक प्रकारे नोकरी म्हणजे जेनं मांग जे थोडाफार शिकले तो प्रत्येक नोकरी लगार काम एक सूत्री कार्यक्रम एक सूत्री जे काही काम वो बाबासाहेब नाईक केलं होतं. म्हणजे सांग म्हणजे केर तात्पर्य घ्यायचं बाबासाहेब नाईकर कार्यान बी आपल्याला डोळसा करेन चालेनी, कारण आपण आज देखाचा जर मुख्यमंत्री छोरा आमदार व्हायचं खासदार व्हायचं कोणी घे आमदार आमदार छोरा आमदार व्हायचं खासदार छोरा खासदार व्हायचं, परंतु नाईक साहेब कन्नाही बाबासाहेब नाईकेनं कुणशी मतदारसंघेमाय उपडकान व आमदारी किदो कोणी खासदारी किदो कोणी वन माहित की આપણે गोर बंजारा समाजात जर अंग लाजार तो आपण एकदम प्रत्येक गामोगाम जाण खेडामाई जाण असो कार्य करेशिवाय आपलो गोर बंजारा समाज सदरेवाची अंग जायवाची कारण बाबासाहेब नाईकरी काम ओतराच महानच म्हणजे बाबासाहेब नाईक बी नाईक किलो जे की वसंतराव नाईकेर मोठे बाहेर असो केर तात्पर्य असोच की गोरबंजारा समाजामध्ये जे काही वसंतराव नाईक वेन चले गे आपले गोरबंजारा समाजामध्ये वो शिक्षणेर वो टाइम जे जे काही पुढारी लोक रहे प्रत्येकाने जे मांगे वन शाळा दिने आश्रम शाळा दिने आश्रम शाळा लोक सत्यार शिके वो टाइम अनेक पद्धती नोकरी लागे केरवात म्हणजे जे जे लोक हो पिढीमाई नोकरी लागे म्हणजे एखादी पोलीस जे समजा नोकरी लागो शहरेमाय आवगो शहरेमाय नंतर बालबच्चांना आचो शिक्षण मिळो कारण वर सच्चार आज कोई पी एस आयचं कोई डी एस पीचं कोई एस पीचं कारण काही तो आपल्या नाईक साहेबांनी समज होतो की बा शिक्षणेतीच मार समाज अंग जाऊ शकत. मग मार मार स्वतः उदाहरण देतो तंदेनं कारण मग जे काही दावा लुगुस मग शिको अंशिंगेनं तालुका जिल्हा वाशिमेनं मन पैद मग काय करता सायकल सायकल ले सुद्धा मार्केट कॅपॅसिटी कोण म्हणजे मार घरे आर्थिक परिस्थिती असं की मन पैदल जार काम पड मन चपले सुद्धा व्यवस्था कोण आज अनिल जान माहीत आणि मनी माहित हो की भा मार घर फक्त तीन एकर बल्डी वावरच शिक्षणाशिवाय काही पर्याय छी मग ध्यान लगान मन लगान शाळा शिको आणि मग प्राध्यापक नोकरी किदो फक्त नोकरीच किदो किदो कोणी नोकरीच किदो कोणी मन माहित की मार धनेर सपचार मार बाहेर सपचार मार मासीर सपचार मार मोडापूर सपचार मार चुलत बाहेर सपचार ये बी शिकू जे जे सपचार टॅलेंट वन मार घर हॉस्टेल मार घर म्हणजे हॉस्टेल आणि भाऊ साक्षच मन गर्भवती के वाटायचं की मार घरे में आज तीन ते चार क्लास वन एमपीएससी मार्फत लागमेलेच. आपका जर रिझल्ट तुम देखे आप एक दोन अंगाडी तो मार सगळो भांजो राहणार पिंपळगाव तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम पवन प्रकाश आडे जे चोवीस पंचवीस तारीखेनं वो तो आयो नाही पण मार सपत्ती सर सत्कार एसर की आपण गोरशिकवाडी कारण मार घरे मै मार घरेवर छोरा रेनगो पवन प्रकाश आडे मार सगळं भांजो आणि महाराष्ट्रमय विजय अयमय पहिलो मिनिट आम्ही कतरा मिनिट पहिलो मिनिट जेना आपण B D O assistant commissioner of sale tax assistant commissioner of G S T किंवा डेप्युटी सीओ कोणसी पद मागे तो कोण मिळावा कारण मार्कच उतराच हो ना मार सके बाहेर सोरान मग एमबीबीएस कराय एमबीबीएस नंतर काका केला मग एमडीएमएस करू नये का तो आपल्याकडे उतरा पिसाची दवाखाना मांडलेनं चमक दमक करेशिवाय खूप मोठी मशिनरी लेशिवाय खूप मोठं दवाखाना बांधेशिवाय दवाखाना चाले नाही आणि मन गरिबेन लुटेरची कारण मग दवा मग जरी एमबीबीएस हो तरी मारेन जिद्द मारे अभ्या मारे हुशार की होता टॅलेंटचं मग एमपीएससी करू शकू. मग बेटा ठीक आहे वर वर बद्दल मन वादवी हो मग तो एमबीबीएस कशन कितो जर तो डॉक्टरी करतो एमबीबीएस कशन कितो मग तू कोणी काकला मन एमबीएस करायची परत म्हणजे एमपीएससी केलो. आज आपणच एमपीसी आयोग जे छ नी वो तो मार सगळे बाहेर छोरा एमबीबीएस नंतर क्लास वनच इंटरव्ह्यू कमिटी लगावचू वो जे काही सत्तर एमपीएस माहिती जे काही सिलेक्ट होतो कोणी वर इंटरव्ह्यू कमिटी कमिटी लगार वो कंटेबलच आणि आप जी आर आवगोच दुसऱ्या तीन वर्ष तो नोकरी करोच कारण केरळ धरती पर एक हजार मेंबर्स एमपीएससी सध्या तीनशे चोवीस काहीतरी मेंबर्स म्हणजे जे की अपुरे पडले कारण एमपीएससी रिझल्ट जे खूप लेट लागायचं कारण पूर्ण एमपीएससी आयोग अधिकारी कर्मचारी विनंती केली फडणवीस मुख्यमंत्रीनं किंवा अपूर्व मनुष्यबळचं अधिकारी कर्मचारीचं तो केरळ सरीक राज्यानं एक हजार जर कर्मचारी आयोगाचं तो व निवेदनेवर व स्वीकार करी दे आणि दोन हजार अठ्ठावीस मार बाहेर थोडा सुपर क्लास वन फक्त प्रमोशन जारोच और सचिव करून वर ऑर्डर दोन हजार अठ्ठावीस अठ्ठावीस मिळवा म्हणजे केरळात म्हणजे म्हणा आता भूषण काही कामची मन की केरचं की जे सरकार આપણે जे काही नोकरी आता भेटे हो नाही नोकरी आवडी पण तुम्हाला आपसे सच्चार लार फरन તમે देखेरो जर आपण जे काही कॅपॅसिटीचं आपल्या धनेर सच्चार आपले सगळे बाहेर सच्चार दगे बाहेर सच्चार आपले साडबाहेर सच्चार किंवा आपले धनेर सच्चार म्हणून तम शिकार प्रयत्न करू कारण शिक्षण एक असो एकमेव पर्यायचं असो एक साधनचं की समाजावर उद्धार करू समाजाने अंग बढाय करू शिक्षण महाराष्ट्रमय गाम पडाती खेडा पडाती शिक्षणेर गंगा शिक्षण संस्था खोलो करणचा मार्ग गोर समाज आता म्हणजे महाराष्ट्रमय आज जे काही सन्मान मान सन्मान.